मित्रांनो, ही कहाणी आहे एका तरुण मुलाची, ज्याचं नाव आहे रोहन. रोहनची मावशी म्हणजेच कविता मावशी एक सरकारी शाळेत शिक्षिका आहे. ती खूप मेहनती आहे आणि तिच्या दोन मुलांची, एक मुलगा आणि एक मुलगी, जबाबदारी ती एकटीच सांभाळते. तिचा मुलगा आहे विक्रम आणि मुलगी आहे अनुष्का. कविता मावशी शहरात राहते, तर तिचे पती म्हणजे रोहनचे मामा प्रकाश मामा गावात राहून त्यांचा छोटासा किराणा दुकानाचा व्यवसाय सांभाळतात. मावशीने शहरात एक भाड्याचा फ्लॅट घेतलाय. दोन खोल्या, एक लहानसा हॉल, स्वयंपाकघर आणि बाथरूम असलेला. एक दिवस रोहनने कविता मावशीला फोन केला. "मावशी, मी आज तुमच्याकडे येऊ का? एक दोन दिवस राहू?" मावशी हसत म्हणाली, "हो, ये ना रोहन, काहीच अडचण नाही." रोहनने आईला सांगितलं, "आई, मी 2 दिवस मावशीकडे जातोय." आई म्हणाली, "जा, पण अनुष्काला त्रास देऊ नकोस." अनुष्का म्हणजे मावशीची मुलगी. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता रोहन मावशीच्या फ्लॅटवर पोहोचला. त्याचं गाव शहरापासून फक्त 40 मिनिटांच्या अंतरावर होतं. तिथे पोहोचल्यावर मावशी काहीतरी कामात व्यस्त होत्या. विक्रम आणि अनुष्का शाळेतून परत आले होते. रोहनने नमस्ते मावशी म्हणत त्यांच्याजवळ जाऊन बसलो. थोड्या वेळाने मावशी प्रकाश मामा यांना फोन करताना दिसली. त्या म्हणाल्या, "रोहन आज आलाय, एक दोन दिवस राहणार आहे." मामा काहीतरी बोलले, पण रोहनला ऐकू आलं नाही. मावशीने स्पीकर ऑन केला आणि विचारलं, "तुम्ही आज येणार ना?" मामा म्हणाले, "नाही, आज कामामुळे येऊ शकणार नाही. कदाचित 2-3 दिवस गावातच थांबावं लागेल. पण रोहन तिथे आहे, मला आता काळजी नाही." मावशी म्हणाली, "ठीक आहे," आणि फोन ठेवला. रोहनला मामा येणार नाहीत हे ऐकून का कोणास ठाऊक थोडं बरं वाटलं. आत्तापर्यंत त्याच्या मनात मावशीबद्दल काही विशेष विचार नव्हता, पण त्या दिवशी मावशीला पाहून त्याचं मन चलबललं. मावशी खूपच आकर्षक दिसत होती. तिचं व्यक्तिमत्व, तिची साडी, तिचा आत्मविश्वास, सगळं काही कमाल होतं. रात्री 7:30 वाजता मावशी स्वयंपाकघरात जेवण बनवायला गेली. जेवण तयार झाल्यावर तिने हाक मारली, "रोहन, चल, जेवण तयार आहे." मावशीने सर्वांसाठी ताटं लावली आणि सगळे एकत्र जेवायला बसले. जेवताना रोहनचं लक्ष प्रथमच मावशीकडे गेलं. ती त्याच्या अगदी जवळ बसली होती. तिने निळ्या रंगाची साडी नेसली होती आणि तिचं व्यक्तिमत्व स्पष्ट दिसत होतं. रोहनच्या मनात विचार आला की मावशीला आता सुंदर अनुभव द्यायलाच हवा. पण त्याच वेळी त्याला स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवावं लागलं. मावशीने त्याच्याकडे पाहिलं आणि हलकेच हसली, जणू तिला काहीतरी समजलं होतं. जेवण झाल्यावर रोहन हात धुण्यासाठी बाथरूममध्ये गेला. तिथे त्याने फोनवर काही व्हिडिओ शोधायला सुरुवात केली. त्याला मावशी भाच्याशी संबंधित काही मिळालं नाही, पण एक व्हिडिओ सापडला. तो पाहताना त्याचं लक्ष बाथरूममधील मावशीच्या कपड्यांवर गेलं. त्याच्या मनात पुन्हा तेच विचार आले आणि त्याने स्वतःला सुंदर अनुभव द्यायला सुरुवात केली. बराच वेळ बाथरूममध्ये घालवल्यावर तो बाहेर आला. मावशीने विचारलं, "रोहन, सगळं ठीक आहे ना?" तो म्हणाला, "हो मावशी, सगळं ठीक आहे."
मग तो अनुष्काजवळ गप्पा मारायला बसला. तेवढ्यात मावशी म्हणाली, मी दूध आणायला जाते, मुलांना दूध प्यावं लागतं. मुलं कुरकुरली, पण मावशीने रोहनला विचारलं, तुला कोणतं दूध हवं? रोहनचं लक्ष पुन्हा तिच्या व्यक्तिमत्वावर गेलं. तो चुकून म्हणाला, गोड दूध. आणि लगेच लक्षात येऊन म्हणाला, म्हणजे साखरेचं दूध. मावशी हसली आणि स्वयंपाकघरात गेली. रोहनच्या मनात विचार आला, हसली म्हणजे फसली. रात्री 10:30 वाजता मावशीने रोहनसाठी दुसऱ्या खोलीत बिछाना लावला. ती म्हणाली, रोहन, तुझा बिछाना येथे आहे, ठीक आहे ना? रोहनचं लक्ष पुन्हा तिच्या व्यक्तिमत्वावर गेलं. तो घाबरत म्हणाला, हो मावशी, ठीक आहे. मावशी हसत म्हणाली, तुझं लक्ष कुठे आहे? मला सगळं समजतं. रोहन मनात म्हणाला, देवा, मला काय झालंय? रात्री 12 वाजता रोहन फोनवर मावशीला कसं पटवावं हे शोधत होता, पण काही मिळालं नाही. तो व्हिडिओ पाहायला लागला आणि त्याच्या भावना पुन्हा जाग्या झाल्या. तेवढ्यात मावशी दारात आली. रोहनने पटकन झोपेचं नाटक केलं. मावशी पाहून निघून गेली. रोहन बाथरूमकडे गेला, पण तिथे कोणीतरी होतं. थोड्या वेळाने बाथरूममधून आवाज आले. रोहनने दाराखालील जागेतून डोकावलं आणि त्याला मावशी पूर्ण मोकळी दिसली. ती फोनवर कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर बोलत होती आणि स्वतःला सुंदर अनुभव देत होती. रोहनने तो सगळा प्रकार रेकॉर्ड केला. त्याच्या भावना तीव्र झाल्या आणि त्यानेही स्वतःला अनुभव दिला. थोड्या वेळाने मावशी बाहेर आली. रोहन घाईघाईत खोलीत परतला. 5 मिनिटांनी मावशी त्याच्या खोलीत आली. त्याला पाहिलं आणि निघून गेली. रोहनने पुन्हा एकदा स्वतःला अनुभव दिला. एकाच रात्री त्याने 3 वेळा असा अनुभव घेतला, तोही मावशीच्या विचारात. रात्री उशिरा मावशीच्या खोलीत मंद प्रकाश होता. तो तिथे गेला आणि मावशीच्या बाजूला लेटला. ती झोपेत होती. त्याने हळूच तिच्या केसांना हात लावला आणि पुढे जाऊन तिच्या व्यक्तिमत्वाचा अनुभव घ्यायला सुरुवात केली. 5 मिनिटांनी मावशी जागी झाली. तिने स्वतःला मोकळं पाहिलं आणि रागाने रोहनकडे पाहिलं. रोहन घाबरला. मावशीने त्याला त्याच्या खोलीत नेला आणि दरवाजा बंद केला. ती ओरडली, हे काय करत होतास? उद्या मी तुझ्या आईला सांगते. रोहनने तिचे पाय धरले. मावशी, मला माफ करा, मी पुन्हा असं करणार नाही. मावशीने विचारलं, तू माझ्या जीवनाचा तोंडाने अनुभव घेतलास का? रोहनने खोटं बोलण्याचा प्रयत्न केला, पण मावशी म्हणाली, खोटं बोलू नकोस, मला सगळं दिसलं. रोहनने कबूल केलं. मावशीच्या चेहऱ्यावर हलकं हसू आलं, पण ती लपवत होती. मावशी म्हणाली, रोहन, मी एकटी आहे. माझं आणि तुमच्या मामा यांचं नातं बिघडलंय. मी तुला दोष देत नाही, पण हे सगळं आपल्यात राहिलं पाहिजे. रोहनने वचन दिलं की तो कोणाला सांगणार नाही. मावशी म्हणाली, उद्या नाही, परवा जा, माझी एक अट आहे. रोहन म्हणाला, ठीक आहे मावशी. रात्री मावशी रोहनच्या खोलीत आली. ती म्हणाली, आता बदमाशी नको, शांतपणे झोप.
पण तिच्या आवाजात मिश्किलपणा होता. रोहनचं मन शांत होत नव्हतं. रात्री 3:30 वाजता मंद प्रकाशात मावशीचं व्यक्तिमत्व त्याला पुन्हा भुरळ घालत होतं. त्याने हळूच तिच्या व्यक्तिमत्वाला हात लावला. मावशी हसली आणि म्हणाली, तुझं मन अजून शांत झालं नाही ना? तिने कबूल केलं की त्याला रोहनचा तो व्हिडिओ माहीत आहे. ती म्हणाली, तुमच्या मामा यांना माझी काळजी नाही. तू तरुण आहेस, तुझी एनर्जी मला हवी आहे. रोहनच्या हृदयाचे ठोके वाढले. मावशीने त्याचा हात धरला आणि तिच्या व्यक्तिमत्वाला मोकळं केलं. ती म्हणाली, हळू, मला त्रास देऊ नकोस. रोहनने तिला खात्री दिली की हे सगळं गुप्त राहील. त्या रात्री ते इतके जवळ आले की रोहनला स्वप्न वाटत होतं. पण तेवढ्यात दरवाजा वाजला. रोहन बिछाण्याखाली लपला. बाहेर अनुष्का होती. ती म्हणाली, मम्मी, मला पाणी हवं आणि काहीतरी विचित्र आवाज यायले. मावशीने तिला पाणी दिलं आणि परत पाठवलं. मावशी परत आली आणि म्हणाली, रोहन, आज पुरे, उद्या पाहू. तिच्या डोळ्यात चमक होती. ती म्हणाली, माझी अट अजून बाकी आहे. उद्या रात्री तुला माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी मावशी शाळेत गेली. रोहन एकटा होता. त्याने तो व्हिडिओ पाहिला आणि डिलीट केला. संध्याकाळी मावशी परत आली. ती म्हणाली, रोहन, काल तू जे केलंस ते चुकीचं होतं, पण मी तुला दोष देत नाही. माझं आयुष्य सोपं नाही. मला तुझ्यासारख्या कोणीतरी गरज आहे. तिने सांगितलं की तिला एकटेपणा जाणवतो आणि तिला रोहनची साथ हवीय. ती म्हणाली, माझी अट आहे, तू विक्रम आणि अनुष्काला शिकव आणि माझा एकटेपणा कमी कर. रोहनने वचन दिलं की तो मावशी आणि मुलांची काळजी घेईल. त्या रात्री ते गप्पा मारत बसले. मावशीने तिच्या स्वप्नांबद्दल सांगितलं आणि रोहनला सल्ला दिला, स्वप्न कधी सोडू नको. पण तेवढ्यात रोहनचा फोन वाजला. एक अनोळखी नंबर होता. पलीकडून एका पुरुषाचा आवाज आला, रोहन, तू कविताच्या घरी आहेस ना? तिला सांग मी उद्या येतोय आणि तुझा तो व्हिडिओ माझ्याकडे आहे. रोहन थबकला. मावशीने विचारलं, काय झालं? रोहन म्हणाला, मावशी, कोणीतरी धमकी देतंय, त्याच्याकडे तो व्हिडिओ आहे. मावशीचा चेहरा पांघरा पडला. ती म्हणाली, तू तो व्हिडिओ डिलीट केला होतास ना? रोहन म्हणाला, केला होता, पण कोणीतरी हॅक केला असावं. आता प्रश्न होता की तो अनोळखी माणूस कोण होता? मावशीच्या त्या व्हिडिओ कॉलचं रहस्य काय होतं? आणि आता रोहन आणि मावशी यातून कसे बाहेर पडणार? मावशी म्हणाली, रोहन, घाबरू नकोस, आपण यातून मार्ग काढू, पण तुला हुशारपणे वागावं लागेल. मित्रांनो, ही कहाणी इथेच थांबत नाही. तुम्हाला ही कथा आवडली का? रोहन आणि कविता मावशी यातून कसे बाहेर पडतील? त्या अनोळखी माणसाचं रहस्य काय आहे? हे जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या प्रतिक्रिया द्या. तुमच्या समर्थनाने पुढचा भाग लवकरच येईल.